uddhav thackeray आणि राज ठाकरेंची पुन्हा एकदा भेट झाली आहे. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी उद्धव ठाकरेंनी भेट घेतली आहे. तब्बल आज अडीच तास दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झाली आहे. गणेश उत्सवानंतर ठाकरे बंधूंची ही दुसरी भेट आहे. तर या भेटीदरम्यान संजय राऊत आणि अनिल परब देखील उपस्थित होते. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेना आणि मनसे यांच्यातला संभाव्य युतीबाबत यावेळी दोघांमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येतंय. तर ठाकरे बंधूंच्या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. महापालिका निवडणुकीच्या वाटाघाटीची ही पहिली बैठक होती. कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे त्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आगामी पालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्याची शक्यता आहे. शिवाय दसरा मेळाव्यासंदर्भात देखील चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चेनंतर उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंसोबत चर्चा झाली. महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्याबाबत चर्चेची शक्यता आहे.
साहेबांच्या आई, हा म्हणजे उद्धवजींच्या मावशी, काकी यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव, तेव्हा तू परत ये मला भेटायला. आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. तो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात यांच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
तर राज आणि उद्धव ठाकरेंची समजा युती झाली तर कोणत्या महानगरपालिकांमध्ये ते एकत्र लढू शकतात हे पाहूयात. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबई या महानगरपालिकांमध्ये ते लढू शकतात. शिवाय नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड आणि छत्रपती संभाजीनगर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.